मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वजं मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वजं मंगलं पुंडलिकाक्ष मंगलायतनं हरी मंगलं पुंडलिकाक्ष मंगलायतनं हरी. आज आपण जे चार युग आहेत, कृतायुग, त्रेतायुग, द्वापार आणि आता जे चालू आहे ते आपले कलियुग आहे. प्रत्येक युगामध्ये पाप पुण्य, उम्र, प्रत्येक युगाची अवधी, प्रत्येक युगामध्ये मानवाची उंची या बाबतीत प्रकाश टाकणार असून प्रथम कृतयुग. कृतयुगामध्ये पुण्य हे शंभर टक्के होते. कृतयुगात पुण्य हे शंभर टक्के होते आणि पाप हे झिरो टक्के. आणि त्या युगामध्ये मानवाचं आयुष्य एक लाख वर्ष होतं. म्हणजे मानवाचं आयुष्य एक लाख वर्ष. आणि मानवाची उंची एकतीस फीट, एकतीस फूट उंची होती मानवाची. आणि कृतयुगामध्ये त्या युगाचा अवधी होता सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. पहा, सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष कृतयुगाचा अवधी होता. त्यानंतर त्रेतायुग म्हणजे भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा त्रेतायुगामध्ये जो अवतार झाला, त्या युगामध्ये पाप पंच्याहत्तर टक्के होते. किती? पंच्याहत्तर टक्के. आणि पुण्य पंचवीस टक्के. माणसाचं वय हे दहा हजार वर्ष होतं. माणसाचं वय दहा हजार वर्ष आणि माणसाची उंची मानवाची एकवीस फूट. आणि त्रेतायुगाचा जो अवधी होता, त्रेतायुगाचा अवधी बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. त्यानंतर आपण द्वापार युगाकडे वळू. द्वापार युगामध्ये म्हणजे कृष्ण अवतारात भगवान श्रीकृष्ण यांचा ज्या युगामध्ये अवतार झाला ते द्वापार युग. या युगामध्ये पुण्य पन्नास टक्के आणि पाप पन्नास टक्के म्हणजे बरोबरीमध्ये आला. मानवाचं वय एक हजार वर्ष, मानवाचं वय एक हजार वर्ष झालं आणि उंची द्वापार युगामध्ये अकरा फूट, फक्त अकरा फूट होती. त्यानंतर आपलं जे सध्याचं जे कलियुग आहे, आपण कलियुगामध्ये सध्याच्या काळात आपणाला मानव जन्म मिळाला असून या युगामध्ये सर्वात सोपे फक्त नामसंकीर्तन करणं फार सोपं आहे. आपण चालताना, बसताना, उठताना, काही कर्म करत असताना नामसंकीर्तन करण्यासाठी आपल्याला कुठलाही अडथळा येत नाही. या कलियुगाचा आपण कालखंड पाहिला तर या कलियुगामध्ये पुण्य फक्त पंचवीस टक्के आहे आणि पाप हे पंच्याहत्तर टक्के होते. पुण्य पंचवीस टक्के आणि पाप पंच्याहत्तर टक्के. मानवाचं जे वय आहे, वयाची मर्यादा ती फक्त शंभर वर्षे आहे.
मानवाच्या वयाची मर्यादा कलियुगामध्ये शंभर वर्षे आहे आणि उंची फक्त सहा फूट आहे. आणि या कलियुगाचा अवधी चार लाख बत्तीस हजार वर्ष. चार लाख बत्तीस हजार वर्षे असून आतापर्यंत फक्त कलियुगाचे पाच हजार शंभर वर्षे झालेले आहेत. आणि आपण या पाच हजार शंभर वर्षामध्ये काय प्रकार होतात ते आपण सर्व उघड्या डोळ्याने पाहत आहात. कलियुगामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्ल कलह, भांडण तंटा. आणि वाईट कर्म करण्याकडे मानवी प्राण्यांचा जास्त कल असून ज्या वेळेला कलीनी परीक्षित राजाकडे प्रार्थना करून, हे महाराज, आपण मला आपल्या राज्यामध्ये राहण्यासाठी वरदान द्या, कारण आपल्या पूर्वजांनी आणि भगवान श्रीकृष्णाने तुमचं एक स्वतंत्र कलियुग येईल असा वर दिलेला आहे. त्यामुळे आपण मला ज्या किमती वस्तू आहेत चार ठिकाणी राहण्याचं वरदान मागितल्यानंतर राजा परीक्षित यांच्या डोक्यावर जो मुकुट होता, सोन्याचा मुकुट, त्या मुकुटामध्ये कलीने प्रवेश करून पुढे काय झाले हे सर्वजण आपण परीक्षित राजाबद्दल भागवत पा महापुराणामध्ये ही कथा सविस्तर आलेली आहे. थोडक्यात सांगावायचे म्हणजे या कलियुगामध्ये सर्वात सोपे साधन नाम संकीर्तन करणे. नामाच्या चिंतने बारा वाटा पते विघ्ने. नाम संकीर्तनापुढे जेथे भगवंताचे नाम संकीर्तन चालू आहे अशा ठिकाणी कलीचे काही चालणार नाही आणि कली तिथे येणार नाही आणि कलहही उत्पन्न होणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी या कलीच्या कलियुगातल्या दुष्प्रभावापासून वाचण्यासाठी भगवंताचे नाम संकीर्तन करून भगवंत चरणी लीन होणे आपल्यासाठी, आपल्या जीवासाठी चांगले आहे. कारण मानव योनीच अशी आहे तिला चांगले वाईट सर्व काही समजते. त्यामुळे पशु पक्षी प्राणी हे भोगयोनीतील आहेत. त्यांनी मानव जीवनामध्ये जे वाईट कर्म केलेले आहे त्या वाईट कर्माची शिक्षा म्हणून ते भोगयोनीमध्ये त्यांना जन्म मिळाला असून मानव योनी ही एकदम अतिदेव उत्कृष्ट असून या मानवी जीवनामध्ये आपण आपल्या जीवाचे कल्याण करून घेऊ शकतो. कारण जे आपण करू शकतो ते स्वर्गातील देव सुद्धा करू शकत नाहीत. ते भगवंताकडे विनंती करतात, हे देवा, आम्हाला मृत्यू लोकामध्ये जन्म मिळावा. त्या बाबतीत तुकाराम महाराज त्यांनी आपल्या काव्यामध्ये लिहिलेलं आहे, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा. स्वर्गातले देव सुद्धा बाबांनो या पृथ्वी तलावर जन्म व्हावा म्हणून देवाकडे वरदान मागतात आणि आपल्याला जन्म मिळालेला आहे, परंतु आपण या बाबतीत सर्व बाबीपासून वंचित राहून एक दिवस आपल्या घरी निघून जातो. कारण का, येथे आपण कायमचे राहण्यासाठी आलेलो नाहीत. इथं आपलं कायमचं वास्तव्य नाही. येथे आपण पाहुणचार घेण्यासाठी, आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी आपणास मानवी जन्म मिळालेला आहे. परंतु आपण तसे न करता मी येथे कायमचा राहण्यासाठी आलेलो आहे असे समजून आपण सात्विक कर्म न करता वाईट गोष्टीकडे प्रवृत्त होतो.
आजच्या काळामध्ये माऊलींनी ओवीमध्ये एक सुंदर असा दृष्टांत म्हणजे विषय विषयाचा पडी पाडू, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. माणूस हा विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. <clears throat> बाबांनो, <clears throat> मनुष्य हा विषयाकडे जास्त लक्ष देत असल्यामुळे त्याला परमार्थ हा कडू आणि नकोसा वाटतो. आणि जो कडू विषय आहे, जे आपल्या कल्याणासाठी बाधक आहे, आपण त्यांच्याकडे वळून जीवाला वाईट मार्गाकडे वळवतो. भगवंताचे नाम संकीर्तन करण्यासाठी आपण चालता फिरता प्रभूचे गुणगान, बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचा ओम नमः शिवाय किंवा ते ज्या दैवतांचे जप करतात ते असे मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचे नाम संकीर्तन करण्यासाठी आपणाला काळवेळेची गरज नाही. माऊली परत सांगतात, नाम जप यज्ञे तो परम, नाम जप यज्ञे तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म नाम प्रभर्म वेदार्थी, नामे पावन धर्माधर्म नाम प्रभर्म वेदार्थी. माऊली सांगतात, नाम जप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थी. बाबांनो, प्रभूचे नाम संकीर्तन करण्यासाठी भोले भंडारी जे भगवान शंकर आहेत यांचे किंवा त्यांचे इष्टदैवतेंचे जप करण्यासाठी आपल्याला कोणत्याही वेळेची आणि कुठल्याही गोष्टीचं असं बंधन नाही. त्यामुळे आपण नाम संकीर्तन करून या ज्या आपल्या चार मानव योनी आहेत, यामध्ये आपण चांगल्या कुळामध्ये जन्म मिळेल यासाठी भगवंताचे नाम संकीर्तन जरूर कराल अशी मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो.